नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारतात आयपीएल दोन हजार पंचवीसची धामधूम सुरू आहे. धर्मशाळा येथे रद्द झालेला दिल्ली कॅपिटल्स आणि पंजाब किंग्ज यांच्यातील सामना हंगामातील अठ्ठावन्नावा सामना होता. या हंगामात एकूण चौऱ्याहत्तर सामने खेळवले जाणार आहेत, म्हणजे अजून सोळा सामने शिल्लक आहेत. आगामी सामन्यांवर संकटाचे ढग दाटून येत आहेत. याचे कारण भारत आणि पाकिस्तानमधील सुरू असलेला तणाव आहे. पहलगाममधील पर्यटकांवर झालेल्या हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर सुरू केले. तेव्हापासून दोन्ही देशांमध्ये तणाव निर्माण झाला आहे. यामुळेच उर्वरित आयपीएल स्थगित करण्यात आले होते. मात्र आता लवकरच बीसीसीआय उरलेल्या सामन्याचे वेळापत्रक जाहीर करणार आहे. मात्र सर्वात मोठा प्रश्न म्हणजे ते सामने कधी होतील? यासाठी बीसीसीआय काय पर्याय काढणार? कारण सोळा सामने आयोजित करण्यासाठी किमान दोन आठवडे लागतात. आयपीएल नंतर भारताला इंग्लंडचा दौरा करायचा आहे. ऑगस्टपर्यंत दोघांमध्ये पाच कसोटी सामन्यांची मालिका होईल. यानंतर भारताला बांगलादेशशी खेळायचे आहे. मित्रांनो, वीस जून ते चार ऑगस्ट दरम्यान इंग्लंडविरुद्ध टीम इंडिया पाच कसोटी सामने खेळणार आहे. त्यानंतर सतरा ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट दरम्यान बांगलादेशविरुद्ध तीन एकदिवसीय आणि तीन टी ट्वेंटी सामने खेळले जाणार आहे. यानंतर सप्टेंबर महिन्यात आशिया कप दोन हजार पंचवीस खेळला जाणार आहे. भारतीय संघाचे अगोदरच वेळापत्रक जाहीर झालेले आहे. त्यामुळे आयपीएलचे उर्वरित सामने आता कसे होणार ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.